अहो कुठून? छत्रपती संभाजीनगरमधून. जय गोपाल मित्रांनो, तर आपण चाललोय आता कर्णसिंग राजाच्या राजधानीमध्ये, म्हणजेच कर्णपुरा. आता हे तुम्हाला वाटत असणार आता हे काय कोणत्या गावाचं नाव घेतलं, तर छत्रपती संभाजीनगरमध्ये कर्णपुरा नावाचं एक गाव आहे आणि दरवर्षीप्रमाणे ह्यावर्षी तिथं मोठी जत्रा भरल्या जाते. तर ती कर्णपुरा हे जे गाव आहे, तर राजस्थानचा एक राजा होता, त्याचं नाव कर्णसिंग नाव आहे. तर कर्णसिंग राजाची राजधानी म्हणून हे कर्णपुरा गाव ओळखलं जातं. तर त्या ठिकाणी तुळजाभवानीचं मंदिर आहे. त्या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे यावर्षी खूप मोठी जत्रा भरल्या जाते. तर जत्रेला कर्णसिंग राजाचे जे वंशज आहेत ते दरवर्षीप्रमाणे म्हणजे त्या काळातून, आता त्याला मला वाटते 100 वर्ष झाले असेल, त्या काळातून त्या जत्राला देणगी पाठवल्या जाते. तर आजही ती देणगी त्या ठिकाणी येते त्या जत्रेला. ती जत्रा कशी आहे तुम्हाला दाखवतो, चला तुम्ही.